आपली संस्कृती आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन सबस्क्राईब करा तिलक आपण आमच्या शत्रूला सोडून आमच्याकडे आला आहात आता आपण आमचे मित्र आहात तेव्हा मित्राचं स्थान ग्रहण करा स्वामी मी तर एक सेवक व्हायला आलो होतो आपण मला मित्राचं स्थान दिलं मी याच्या पात्र नव्हतो ही आपली विनम्रता आहे आणि हीच आपली महानताही आहे लंकेश लंकेश प्रभू लंकेश तर यावेळी महाराज रावण आहेत आपण एका शरणार्थीला ही संज्ञा कशी दिलीत रावण के तर केवळ काही दिवसांसाठीच लंकेश आहे त्याची कर्म त्याच्या सर्व शक्तींना क्षीण करून त्याच्या मृत्यूला खूप समीप घेऊन आली आहेत तत्पश्चात लंकेचं राजसिंहासन आपल्याला सांभाळावं लागेल चला रघुरामा पा करित मनोरथ सर्वमनाशी करित मनोरथ जा चरणा चापा दुका हरि भरत शाषी त्या चरणा ी अमुचा नेत्रा अमुचा विचार धरु पारुणी सिन्धु सागरी तयाना तो कुणी दूत माटे तयाना तो कुणी दूत तो पहा, शत्रूचे से कुणी दूत येत आहेत जा महाराज सुग्रीवानाची सूचना द्या महाराज सुग्री कुटीत आहेत जी राम चा न, श्री राम प्रभूंची आज्ञा आहे की छावणीच्या चारी बाजूस प्रत्येक क्षणी पारा असायला हवा महाराजांचा विजय असू बोल महाराज काही जण आकाश मार्गाद्वारे लंकेच्या दिशेनं आपल्याकडे येत आहेत लंकेच्या दिशेनं होय महाराज म्हणजे प्रभू श्रीरामांचं म्हणणं उचितच आहे आपल्याला सतत सतर्क राहायला हवं चल जाऊ अशा प्रकारे रहस्यमय रीतीने येणारे तुम्ही लोक कोण आहात कुठून आला आहात काय उद्देशानं आला आहात सावधान सगळं खरं खरं सांगा मी जे काही सांगेन खरं सांगेन कारण असत्य बोलणं माझा स्वभाव नाही आहे जर माझा अंदाज बरोबर असेल तर आपण किशकिन्ना नरेश वानारा सुग्रीव आहात तुमचा अंदाज बरोबर आहे आता आपला परिचय द्या हे कपिराज माझा प्रणाम स्वीकार करा मी लंकापती महाराज रावण यांचा छोटा भाऊ आहे माझं नाव विभीषण आहे जेव्हापासून त्यांनी देवी सीतेला पंचवटीतून पळवून आणलं आहे आमच्यामध्ये मतभेद वाढतच गेले आहेत मी वारंवार हे सांगितल्यावरती की देवी सीतेला सन्मानपूर्वक परत करा त्यांनी मला खूप कठोर गोष्टी ऐकवल्या आणि माझा अपमानही केला म्हणूनच मी माझं घरदार सोडून श्रीरामाला शरण आलो आहे भगवान राम शरणागत वत्सल आहेत आपण जाऊन त्यांना निवेदन करा की विभीषण त्यांना शरण येऊ इच्छितो चांगली गोष्ट आहे आम्ही श्रीरामापर्यंत आपला निरोप पोचवतो पर पण तोपर्यंत आपण तिथंच राहा आमच्या छावणीत यायचा प्रयत्न करू नका ठीक आहे या पाचही जणांवर लक्ष ठेवा आम्ही परतेपर्यंत यांना खाली उतरू देऊ नका जसे आज्ञा महाराज ये मित्रा बस जी आपल्या स्वतःला लंकेचा राजा रावणाचा लहान भाऊ मनवणारा एक राक्षस आला आहे आपल्याला शरण येऊ इच्छितो असं सांगत तो आपल्याजवळ येण्याची परवानगी मागू इच्छितो परंतु तो शत्रूचा भाऊ आहे यावर गंभीरपणे विचार व्हायला हवा की त्याला आपल्या शिबिरात येण्याची परवानगी दिली जावी की नाही आपण सर्वांचं या बाबतीत काय मत आहे कदाचित तो रावणाचा कुणी गुप्तचर असेल महाराज भाऊ असो किंवा गुप्तचर असो आहे आमचा शत्रुच या मायावी राक्षसांचा काय भरवसा शरण येतो सांगून आमच्या सैन्यात घुसून आतल्यात आपलं अहित करेल आमचा विश्वास जिंकून आपल्यावरच प्रहार करेल भगवान आपल्याला त्याच्या गोष्टी न ऐकता त्याला त्वरित बंदी बनवलं ज्याच्या हृदयात कपट असेल तो अशा प्रकारे सरळ सरळ समोर नाहीये त्याला त्याचा परिचय विचारला पाहिजे तो कोण आहे काय नाव आहे त्याचं विभीषण नाव सांगितलंय त्याने त्याच विभीषण काय विभीषण नाव सांगितलं त्याने का विभीशन काही शंका उत्पन्न झाली नाव ऐकून शंका शंकेचे तर ढग निवडले विभीषण नाव ऐकून जर वास्तवात तो विभीषणच असेल तर हनुमाना तू तर असं म्हणतोयस की जेणू विभीषण आपला स्वजन हितचिंतक आहे तो तसा असू नाही शकत शेवटी तो रावणाचा भाऊ आहे एक राक्षस आहे म्हणून मनाप्रमाणे रूपही धारण करू शकतो राक्षसात अंतर्धान पाहण्याची शक्तीही असते तो संधी पाहून आपली खूप हानी करू शकतो राक्षस जातीचा आहे म्हणून तो, तो दुष्ट आणि दुर्जनच असेल असं समजणं चूक आहे कोणीही प्राणी जातीवरून चांगला किंवा वाईट नसतो तो तर आपल्या कर्माने चांगला वा वाईट होतो राक्षसांमध्येही राजा बळी सारखे धर्मात्मा आणि दानशूर प्रल्हादासारखे हरिभक्त झाले जांबुवंत प्रकारे भीषणही आपला परमभक्त आहे प्रभू आणि सीता मातेने तर मला हेही सांगितलं होतं की विभीषण आपल्या मुलीच्या हस्ते लपून छपून कधी कधी त्यांना भोजनही पाठवत हो असतो होऊ शकतं की त्यावेळी त्यांच्या मुलीने सहानुभूतीमुळे असं केलं असेल परंतु आज स्थिती वेगळी आहे लंकेत सर्व जाणत असतील की यावेळी श्रीरामाची सेना समुद्राच्या त्या तीरावर पोहोचली आहे यावेळी विभीषणाची आपल्या भावाच्या वैऱ्याकडे येण्याची नाही उचित वेळ आहे नाही उचित स्थान जो संकट समयी आपल्या स्वतःच्या भावाला सोडून येतो त्याच्यावर जरा विचार करूनच विश्वास ठेवायला हवा लक्ष्मण लक्ष्मण आणि भरतासारखे भाऊ या विश्वातच काय तिन्ही लोकात दुर्लभ आहेत म्हणूनच त्यांच्या मापदंडानं सर्वांना पाहणं उचित नाहीये वानर राज सर्वांचे विचार मी एकाग्र चित्त होऊन ऐकत होतो आता आपण सर्व माझे विचारही ऐका आणि त्यानंतर आपला निर्णय द्या शक्य आहे विभीषणात काही दोष असेल त्याच्या मनात दुरावाही असेल परंतु माझा एक निश्चय आहे की जो शरण येईल त्याला अभय द्यायचं जर मित्रत्वाची याचना करत कुणी शरणार्थी बनून आला असेल तर त्याला झिडकारणं चूक आहे दोषी व्यक्तीला आश्रय देणं भलेही तो ठकवायला का आला असे ना सत्पुरुषांसाठी उचित आहे ठकवणं पाप आहे ठकवलं जाणं नाही आपला निर्णय उत्तम आहे प्रभू आणि धन्य आहेत आपले आदर्श आपण सर्व त्याचे स्वजन नाही पण तरीही तो आपल्याकडे शरण मागायला आला आहे मला यामध्ये काहीही कपट दिसत नाही मी विचारार्थ एक उदाहरण प्रस्तुत करतोय आपण ते ध्यान देऊन ऐकावं पूर्वीच्या काळी महर्षी कंडूंचे पुत्र महान सत्यवादी महर्षी कंडुरींनी एक धर्मविषयक निर्णय दिला होता आर्तो वा यदि वा दुष्ट गतः शरण परित्यज्य रक्षितव्य रक्षित जरी शत्रुही शरण आला आणि दयेची याचना करू लागला तर त्यालाही निराश नाही करता कामा शत्रु दुःखी असो वा दुरात्मा जरी तो विपक्षाला शरण आला तरी निर्मळ मनाच्या श्रेष्ठ पुरुषांनी आपल्या प्राणाचा मोह सोडून त्याचं रक्षण केलं पाहिजे जर त्यांनी असं केलं नाही तर पापाचे धनी होतील ते मी आज महर्षी कंडूंच्या त्या यथार्थ आणि उत्तम वचनाचं पालन करणार आहे हे कपी श्रेष्ठ हा तर विभीषण आहे जरी स्वत रावण शरणागत बनून आला तरी मी माझा निश्चय पूर्ण करीन त्याला क्षमा करीन युवराज अंगद त्यांना आदरपूर्वक आमच्याकडे घेऊन या जशी आज्ञा प्रभू हे राक्षस कुल शिरोमणी विभीषणजी मी वालीपुत्र अंगद आपल्याला प्रणाम करतो प्रणाम मला श्रीराम प्रभूंनी आपल्याला हे सांगायला पाठवलंय की प्रभूंनी आपल्या विनंतीवरून आपल्याशी भेट घ्यायला मान्यता दिली आहे आता तुम्ही यावं आपलं स्वागत आहे धन्यवाद चलावं जय श्री राम जय श्री राम यावे। श्री राम प्रभु अपनी पाहता है, धन्यवाद उभे भ्रता नेत्रुनी चैथ राम प्रभुची छबी, धामा समही, राहे अवलोकी एक टक चरणांची, एक टक चरणांची हे नाथ मी महाराज रावणाचा छोटा भाऊ विभीषण आहे हे देवतांचे रक्षका माझ्यात सारे अवगुण आहेत माझा जन्म राक्षस कुळात झाला आहे माझं शरीर तामसी वृत्तीचं आहे ज्याच्यामुळे स्वभावतच मला पापांची जवळीक करावीशी वाटते सर्व असले ना मी आपल्या दर्शनास ही पात्र नाही आहे तरी ह्या आपली अशोगाता ऐकून आपल्याला भेटायला आलो आहे प्रभु आपण शरणागत तो वत्सल आहात ज्याला आपल्या शरण येता येईल त्याला जन्म मृत्यूच्या भयापासून मुक्तता मिळते प्रभु मला महाराज रावणांना अपमानित करून लंकेतून हाकलून दिलं आहे मी त्यांना अधर्म आणि अनितीपासून वाचवण्यासाठी ह्या गोष्टीवर भर दिला होता की देवी सीतेला सन्मानपूर्वक आपल्याकडे पोस्त करावं आणि लंका व लंकेतील निर्दोष प्रजेला युद्धातील संहारापासून वाचवलं जावं परंतु त्यांनी कोणत्याच प्रकारे ऐकलं नाही मी माझा मुकुटही त्यांच्या चरणांशी ठेवला होता त्यांनी त्यालाही लाच मारून दूर फेकून दिला आता मी अपमानित आणि दुखावला जाऊन आपला परिवार घर संपत्ती सगळं सोडून आपल्याला शरण आलो आहे प्रभू आपण शरणागत वत्सल आहात माझ्यावर राग नका धरू प्रभू माझं रक्षण करा प्रभू रक्षण करा आपण आमच्या शत्रूला सोडून आमच्याकडे आला आहात आता आपण आमचे मित्र आहात तेव्हा मित्राचं स्थान ग्रहण करा तर एक सेवक व्हायला आलो होतो आपण मला मित्राचं स्थान दिलं मी याच्या पात्र नव्हतो ही आपली विनम्रता आहे आणि हीच आपली महानताही आहे लंकेश लंकेश प्रभू लंकेश तर यावेळी महाराज रावण आहेत आपण एका शरणार्थीला ही संज्ञा कशी दिलीत रावण के तर केवळ काही दिवसांसाठीच लंकेश आहे त्याची पापकर्म त्याच्या सर्व शक्तींना क्षीण करून त्याच्या मृत्यूला खूप समीप घेऊन आली आहेत तत्पश्चात लंकेचं राजसिंहासन आपल्याला सांभाळावं लागेल युद्धानंतर लंकेच्या प्रजेला एका धर्मपरायण राजाच्या द्वारे सुख आणि शांती देण्याची जबाबदारी जितकी आमची असेल तितकीच आपलीही असेल तुमच्या प्रजेचं हित तुम्हाहून अधिक इतर कोणाच्या मनात असेल आणि खरी गोष्ट ही आहे प्रभू की मी आपल्या मंत्र्यांच्या संमतीने आपल्या शरणार्थ याच आशेने आलो आहे की लंकेच्या निर्दोष प्रजेच्या वतीनं आपल्याकडे दयेची भीक मागू एका पाप्याच्या पापामुळे साऱ्या प्रजेला हा दंड भोगावा लागू नये मित्रा आम्ही तुझ्या वत्सलतेची प्रशंसा करतो आम्ही तुला वचन देतो की आमच्या सेनेचा कोणीही सैनिक लंकेच्या कोणाही निर्दोष नाही करणार उलट माझी सेना तुमच्या प्रजेचं रक्षणच करेल आम्ही केवळ त्यांचाच संहार करू जे युद्धाच्या इच्छेनं आमच्या समोर येतील लंका रहिवाशांच्या वतीनं कोटी कोटी धन्यवाद देतो आपण आपल्या सेवकाबरोबर त्या सगळ्यांना निर्भय करून टाकल आपल्यावर मोठा दानशूर कोण असू शकेल प्रभू हीच दयाबुद्धी कायम ठेवा मित्रा तू आमच्याकडे आश्रय मागायला आला आहेस आम्ही तुला लंकेश म्हटलं आहे आमच्या बाणाप्रमाणेच आमचे शब्दही अमोघ आहेत जे खोटे नाही होऊ शकत रावणानं तुझ्या मुकुटाला लाथ मारून दूर फेकला आहे ऐवजी आम्ही तुला राजमुकुट घालू महाराज सुग्रीव तुम्ही समुद्राचं पवित्र जल मागवा सागरात समस्त तीर्थांच्या पाण्याचा समावेश आहे आपल्या सेनेच्या समोर त्याच पवित्र जलानं आम्ही लंकेचे भावी नरेश महाराज बेभीषाणांचा राज्याभिषेक करू लक्ष्मण

स्ता रक्षो स्तिनो ब्रिहस्पति रधातु ओंध्यो शांति रंतरिक्ष ग्वं शांति ही प्रिति वी शांति रापाह शांति शांति ही वानस्पतयाः शान्ति विश्वे देवा शान्ति ब्रह्मां शान्ति सर्वगुं शांति, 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 शांति मित्रा मी जाणतो की तुझी इच्छा नाही आहे परंतु मला शरण येण्याचं आणि माझं दर्शन घेण्याचं फळ अमोघ आहे आता मी सागराच्या पवित्र जलानं ज्यात समस्त नद्या आणि समस्त तीर्थांचं जल समाविष्ट आहे तुझ्यावर अभिषेक करतो दान दिले श्री श्रीरामाने तुलन कशाशी गौरविले प्रभु रामाने विभीषण सन लंकापती महाराज विभीषण लंकेचं राज्य आपणासाठी कल्याणकारी होऊ लंका नरेश महाराज विभीषणांचा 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 महाराज महाराज विभीषणांचा महाराज विभीषणांचा महाराज विभीषणांचा